बनवत आई?
साबुदाणे वडे.
अच्छा, का?
साबुदाणे त्याच्यात बटाटे टाकते.
शिजून घेतले वाटतं ना?
बटाटे शिजून घेतले, मग साबुदाण्यामध्ये बटाटे टाकते आणि हा त्याच्यामध्ये हा जाडसर कूट टाकते.
हं. हं. त्याच्यात ते
मिक्स करून घ्यायचं असं.
आणि उकडलेले बटाटे.
हे उकडलेले बटाटे, मीठ टाकते. आता हे बटाटे ना याच्यात असं कुस्करून घेते, एक जीव करून घेते त्यांच्यावाले. आता हे ना असे चांगलं मिक्स करून घ्यायचे साबुदाण्यांमध्ये, मग तेव्हा एक जीव होतो त्यांचावाला.
हं. एक जीव होतं.
मग
आज तर 31 डिसेंबर आहे आज तर.
काय करते बाई, नेमकी एकादशी आली, नाही तर छान पार्टी केली असती आज धुमधडाकाने.
हं. हं.
त्यामुळे मला साबुदाणे वडे करायचे उपासाला.
उपवासाला. हं. आता मिक्स झालं हे सगळं ना?
हो, आता मिक्स झालं हे सर्व.
हं.
आता ना वडे करते. आता पाण्याचा हात लावावा लागतो.
पाण्याचा हात लावावा लागेल का त्याला?
आता आपल्याला जेवढे लागेल तेवढे तळून घ्यायचे, नंतर मग राहू द्यायचे.
वड्याचा शेप कसा द्यायचा आहे तो?
असे मध्यभागी घ्यायचा त्याला आणि असा हलक्या वाणी दाबायचा, म्हणजे कसा छान येतो मग तो तळायला.
हं. म्हणजे मध्ये फुगीर येतो तो आणि तळला तर छान येतो.
हां,
आता यांना तळून घ्यायचं का?
कढईत तेल टाकलं आता. आता त्याच्यात वडे टाकून देते.
गॅसची फ्लेम बारीकच ठेवावी लागेल, नाही तर ते जळतात ना, नीट शिजत नाही ना, आतून कच्चे राहतात ना.
हो. आता वडा तयार झालेला आहे, आपण त्याला फोडून बघू. आता वडा मस्त झालाय. आता त्याला आपण चटणी बरोबर खाऊ.
कसली चटणी आई?
गोड आंबट शेंगदाण्याची चटणी आहे. तुम्हाला जर आवडत, तुम्हाला याची जर रेसिपी असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा.